खूप खूप स्वागत आहे तुमचं. खूपच भारी दिसत आहे या आउटफिटमध्ये आणि फायनली पंचकचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे.
अरे.
काय सांगाल, नवीन चित्रपट आहे, नवीन अनुभव आहे, नवीन प्रवास आहे, कशा प्रकारची जर्नी होती, काय सांगाल याच्याबद्दल थोडक्यात?
अ, खूप आल्हाददायक, खूप मजेशीर, विनोदी, टाइम फ्लाईज म्हणतो ना तशा पद्धतीचं शूटिंग झालं आमचं. सुपर एक्साइटमेंट होती अ, सुरुवातीपासून, म्हणजे जेव्हा असं ठरलं की पंचक सिनेमा होतो आहे आणि मी त्याचा एक भाग आहे, ती एक्साइटमेंट जी आहे ती अजूनही टिकून आहे. आणि असं वाटतं की अरे किती पटकन झालं हे सगळं. पण अ, खूप वाट पाहिली आम्ही या पंचकच्या रिलीजसाठी आज आणि आज त्याचा ट्रेलर लॉन्च झाला, त्यामुळे आम्ही सगळे खूप सुखावलोय खरं सांगायचं तर, कारण आम्ही इतकं मन लावून आणि काम केलं आणि माणसं इतकी आमची गोळा झाली आहेत छान या फिल्मच्या निमित्ताने. आम्हाला असं वाटतं की आम्ही आमचा एक एक भाग दिलाय आयुष्याचा त्या फिल्मसाठी आणि ते आता फायनली बाहेर येत आहे. त्यामुळे आम्ही खरंच खूप, म्हणजे आनंददादा आणि आम्ही सगळे सतत फोन करायचो की अरे कधी येत आहे, कधी येत आहे, कधी येत आहे. आणि आज आम्हाला पहिल्यांदा ट्रेलर पाहायला मिळाला आणि आम्ही खरंच आम्ही तृप्त झालोय. आम्ही असं म्हणतो की आता हा थोडी तृप्ती मिळाली आहे, आता ती फक्त तुम्हाला तुमची तहान भागवण्यासाठी ती मदत मिळेल तुम्हाला पाच जानेवारीला.
वा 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 वा. ज्या प्रकारे आम्ही मगापासून ऐकतोय, जे शब्द आता आपण कानावरती पडले, जसे अंधश्रद्धा, श्रद्धा, उतारा किंवा भीती, हे सगळ्या गोष्टी आहेत, तर काय नवीन पंचकमध्ये प्रेक्षकांना पाहायला भेटणार आहे, त्याच्यावरती थोडक्यात काय बोलशील?
मला असं वाटतं की आपल्या आयुष्यात कुठली पण एक परिस्थिती निर्माण झाली किंवा एखादा प्रसंग आला तर त्याला आपल्या स्वभावाप्रमाणे, आपल्या परिस्थितीप्रमाणे आणि आपल्या ह्या सगळ्या गोष्टींप्रमाणे आपण त्याला कसे रिॲक्ट करतो, ह्याच्यातली गंमत तिसऱ्या माणसाला काय दिसते, तो एक अँगल लावलेला आहे राहुलनी, आमचा रायटर आहे त्यांनी, आणि तेच तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
हम्म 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 वा हम्म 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 हम्म
आपल्याला असं वाटत असतं की अरे बापरे काय काय काय, पण आपण जे रिॲक्ट करतो, आपण जसे वागतो, आपलं जसं काहीतरी होतं आपलं त्याच्यात वेगळं, ते तिसऱ्या माणसाला कसं दिसत असेल, तसं ते ह्या फिल्ममध्ये आहे.
हम्म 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 वा
आणि गंमत आहे. म्हणजे विषय पंचक म्हटल्यानंतर खरं तर हा भारी सब्जेक्ट आहे, हा अवघड आहे, ह्याच्यावर काय लिहायचं, पण ज्या पद्धतीने राहुलने लिहिलंय, हा पेललाय तो सब्जेक्ट आणि जो काही बाहेर आलाय, म्हणजे आनंददादा, सतीश आळेकर, दिलीप प्रभावळकर, भारतीताई, संपदाताई, सगळे आम्ही म्हणजे त्यांच्याकडून जे जे आम्हाला रत्न रत्न जडित एक अभिनय मिळाले, सिच्युएशन्स मिळाल्यात, त्या तुम तुम्ही तर तुम्ही म्हणाले की it's the best thing happened in twenty twenty four.
हम्म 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 वा
So I think ह्या सगळ्यांचं मनापासून काम तुम्हाला पाहायला, काम कसलं, आम्हाला असं वाटतं की आम्ही तेच होतो, ते तेवीस पंचवीस आम्ही तेच होतो.
<laughs> हम्म
मला ते सांगित सांग सांगतही होते की अगं झालं शूटिंग, तू आता अजूनही तशीच वागतीयस बहुतेक, तर ते इतकं इनबिल्ट झालं होतं ते कॅरेक्टर, मजा आली मला.
वा. शिवाय अजून अजून दोन एक्सपिरियन्स माणसं आहेत, माधुरी दीक्षित आणि त्यांचे हसबंड. ह्या ह्या दोघांचा आउटपुट ॲज अ प्रोड्युसर चित्रपटामध्ये कसा होता आणि स्पेशली you know characterisation वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये तुझा म्हणजे पर्सनली त्यांच्या त्यांच्यासोबत संवाद साधण्याचा असा कोणता अनुभव वगैरे काय सांगाल?
माझा पहिला अनुभव माधुरी मॅम सोबत असा होता की नाळ एकचं त्यांनी पाहून जेव्हा त्या बाहेर आल्या तेव्हा त्यांनी मला खूप गोड घट्ट अशी मिठी मारली होती आणि त्यांच्या मिठीत मला सगळं कळलं होतं.
वा वा
तर त्या एक संवेदनशील व्यक्तिमत्व आहे, त्यांनी आयुष्य सगळ्या सखोल जगलेले आहेत.
निर्मितीमध्ये येताना सुद्धा फक्त काहीही निर्मिती करणं असं नाही, म्हणजे इतकी वर्ष झाली आर एन एम प्रोडक्शनकडनं, पण आज दुसरा सिनेमा त्यांचा येतोय.
हम्म. हम्म.
सो त्यांची चॉईस फिल्मची ही अप्रतिम आहे. ह्याच्यावरून त्यांची समज कळते. त्यांच्या आजूबाजूला जी माणसं आहेत, जे त्यांच्या सोबत उभी आहेत, ती किती समजूतदार आहेत, त्यांची समज कळते.
हम्म. हम्म, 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 हम्म. वा.
आणि हा थॉट मांडणं, त्याची गरज मांडणं, फॅमिलीला एकत्र आणण्याचे काही सब्जेक्ट्स, ह्याच्यावरून माधुरी मॅम आणि राम सरांचा स्वभाव लक्षात येतो. तर मला असं वाटतं त्या खूप अशा फॅमिली वॉर्मथवाल्या आहेत, पॉझिटिव्ह आहेत. त्यामुळे त्यांच्या कथा पण त्या स्वतः त्यांनी ही फिल्म खूप एन्जॉय केली आहे.
क्या बात.
त्यामुळे आम्हाला जेव्हा त्या सेटवर आल्या होत्या तेव्हाही त्या खूप अशा खुश होत्या की आमचं सगळ्यांचं काम बघून, सगळं वातावरण बघून. सो मला असं वाटतं की त्या अशा आहेत, त्यांचं एवढं वॉर्मथ आहे, तर त्यातला आपण एक फ्लो झालो तर काय हरकत आहे. आणि ते तसंच झालं. मला अप्रतिम अनुभव आहे. जेव्हा जेव्हा ते मला भेटतात ते अत्यंत प्रेमाने मला भेटतात, बोलतात, कौतुक करतात आणि त्यांना माझ्यात हे पात्र दिसलं, याच्यासाठी मी खूपच आभारी आहे त्यांचे.
ते भेटले होते पाच तारखेला, काय निवेदन असेल त्यांच्यासाठी?
येस, मला असं वाटतंय की आम्ही खूप धमाल केली आहे. अमेझिंग स्क्रिप्ट आहे, पंचक सिनेमा आहे. घाबरला असाल तर, हसायचं असेल तर तुम्ही थिएटरमध्ये या, पाच पटीने या.
<laughs>
आणि आमचा एक मोठा हास्याचा स्फोट आहे, ढग आहे, त्याचा पाऊस तुमच्यावर पडू दे आणि खळखळून हसून तुम्ही निरोगी राहा असं मला वाटतं.
वा वा वा,
आणि वर्षाची सुरुवात पाच जानेवारीला पंचक पाहूनच करा.
क्या बात है.